जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरडटोली इथे वर्ग एक ते वर्ग चार पर्यंत तीस विद्यार्थी शिकतात. तसंच कॉन्व्हेंटचे वीस विद्यार्थी शिकत आहेत, असे एकूण पन्नास विद्यार्थी इथे शिकतात. मात्र मागील अनेक वर्षांपासून इटियाडोह या धरणातील पाणी कॅनलद्वारे सोडल्यानंतर ते पाणी या शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये तसंच परिसरात भरत असल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं नुकसान होत आहे. तर पावसाळ्यात शाळेतील छतावरून पाणी पडत असलेल्या विद्यार्थ्यांचे अनेकदा कपडे आणि पुस्तकं सुद्धा भिजतात. अनेक विद्यार्थी ओले झाल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. पालकांनी अनेक वेळा शिक्षण विभागाला तसंच जिल्हाधिकारी आणि नगरपंचायत प्रशासनाला पत्रव्यवहार आणि निवेदन दिलं, मात्र कोणी दखल घेतली नाहीये. त्यामुळे पालक आक्रमक झाले. पालकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मला शाळेत आल्यावर चिखलात खेळायला त्रास होते आणि बाथरूम जायला पाणी साचते, हँडवॉशमध्ये हात धुवायला तिथं पण पाणी साचते आणि तिथं त्या खिडकीजवळ पाणी राहते, कचरा राहते आणि खेळता भारी त्या धूळ आमच्या अंगात येते आणि आमची तब्येत खराब होते, पाणी गळते. वन्या रवींद्र मेश्राम. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरटोली. आम आम्हाला पाण्यामुळे वास येतो खूप. आम्हाला ते हँडवॉशमध्ये खूप पाणी राहते, त्याच्या कारण आम्हाला जाता येत नाही आणि आम्हाला टाकी ठेवतामुळे आमचे कपडे ओले होतात. शंभरभर पाणी राहते, त्यांची वास येते आणि नाही का पुस्तकी ओले होते, ड्रेस ओले होते.
आणि माझा मुलगा इथे शिकत होता आणि माझी मुलगी पण इथे शिकत आहे कॉन्व्हेंटला. माझ्या मुलीला सुद्धा त्रास झालेला आहे ह्या पाण्यामुळे. माझी ता मुलगी तापानं पण पडली आहे ह्या डेंग्यूच्या याच्यामुळे. आता तुम्हीच सांगा आम्ही काय करणार ह्या मुलांविषयी. हे अडथळे आणतात आमच्या शाळेमध्ये काम सुरू करताना. आम्ही पण आणि नाही जरी करून दिलं तर आम्ही आंदोलन करू पंधरा दिवसामध्ये.